आताच्या पिढीला झुकेगा नाही हे जर शिकवायचं असेल तर पुष्पा नाही, आपल्या शंभूराजेंचा छावा दाखवा. जय शंभूराजे.
अहो ऐका की, व्हॅलेंटाईन डे झाला तरी पण तुम्ही मला काहीच गिफ्ट दिली नाही. मला हे साडी पाहिजे.
अगं वेडी, व्हॅलेंटाईन डे मुला मुलींकरता असतंय, लग्न झालेल्या करता नसतंय.
मग मला सोड चिठ्ठी द्या, पण मला साडी पाहिजे म्हणजे पाहिजेच.
डिअर बायकांनो, तुमच्या नवऱ्याच्या फोन पेचा पासवर्ड जर तुम्हाला माहिती असेल तरच तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावर खरं प्रेम आहे, नाहीतर तुमचा नुसता भ्रम आहे. म्हणून म्हणते सावधान राहा आणि सतर्क राहा.
दहा वर्ष झाले आमच्या लग्नाला. दहा वर्ष कसे गेले काय कळलेच नाही.
मी सांगू का?
हो ग बसा. तुम्हाला कोण मध्ये मध्ये बोलायला सांगितलंय? मी बोलालो का नाही? लई सुखात संसार चाललाय आमचं. हसत खेळत असे दिवस कसे गेले काय कळलेच नाही बघा. आहे का नाही हो?
जर तुम्हाला बारीक दिसायचं असेल तर या तीन गोष्टींपासून लांब राहायचं. पहिलं म्हणजे वजन काटा, दुसरं म्हणजे आरसा, तिसरं म्हणजे बारीक लोक. मी फक्त जाड लोकांबरोबर फिरते, म्हणजे मी ऑटोमॅटिक बारीक दिसते.
मंडळी असं म्हणते की तुम्ही दुसऱ्याला जे दिलं तेच तुम्हाला परत मिळणार.
बरोबर आहे सोनुष बाप्पा.
तुम्ही दुसऱ्याला प्रेम दिलं
तर तुम्हाला पण प्रेमच भेटणार.
तुम्ही दुसऱ्याची इज्जत केली
तर तुम्हाला पण ते इज्जतच देणार.
आणि तुम्ही दुसऱ्याचा अपमान केला
तर तुमच्या पदरात अपमानच पडणार.
आणि जर तुम्ही दुसऱ्याला उसने पैसे दिले
ते काही वापस भेटणार नाही. उधार उसनं कोणाला देऊ नका. अहो ते तुम्हाला रडकुंडी आणन रडकुंडी पण काही देणार नाही.
हे ध्यानात ठेवा.
हा.
आणि ज्याच्याकडे उधार पैसे आहे ना हा दे रे म्हणा परत.
त्याला हा व्हिडिओ पाठवा.
कशाला परीक्षा पाहतो म्हणा.
नवीन आलेल्या सुनबाईला सासूबाईनं विचारलं, सुनबाई तुला किचन मध्ये काय काय येतं? मग सुनबाई म्हणाली, आत्या मला किचन मध्ये कंटाळा येतो, घाम येतो आणि अधून मधून चक्कर पण येते. सासूबाई न सांगताच पंढरपूरच्या वारीला निघून गेल्या.
पोरे किती बी जरी कामामध्ये बिझी असले तरी बी थोडा वेळ काढून पुरीकडे बघतातच. माणूस की हो, दुसरं काही नाही.
माय कंटाळा आलाय रे बाबा मला माझ्या जेवणाचा. तर उठलं का आपण स्वयंपाक करायचं आणि आपणच गिळायचं. कुठलं डिनर नाही का काय नाही, कुठं बाहेर नाही. जिंदगी झेंड होऊन गेली बाई माझी तर. उगाचच लग्न केले बाई.
पहिले मला वाटायचं आपण माणसं आहेत, पण नाही, हे युट्यूब ब्लॉगर आल्याच्या नंतर समजतंय आपण हॅलो गाईज आहेत.
कारभारी म्हणले मला, तुझ्या नावावर माझं हृदय केलंय मी, अजून काय करू सांग. मी म्हणलं त्यांना, तेवढं शेतीचं आणि तेवढं घराचं बघा, तर कुठं उठून गेलं तर की फोन बी उचलला नाही. हा हम्म.
नवऱ्याच्या रागाला घरातले सगळेच घाबरतात, सगळेच म्हणजे सगळेच. आणि नवरा बिचारा माझ्या रागाला घाबरतो.